श्री शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराडच्या विठामाता विद्यालय कराडमध्ये होळी सण उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी मुख्याध्यापिका सौ विश्रांती देसाई यांनी होळी व नैसर्गिक रंगाबद्दल माहिती दिली.
विठामाता विद्यालयातील विद्यार्थिनी आज कचऱ्याची होळी करतायत. त्याचबरोबर नैसर्गिक रंग त्यांनी तयार करून आणलेले आहेत. ते कसे केलेत याच्याविषयी ते जागृती करून त्यांचा वापर करा असं आव्हान या होळीच्या निमित्तानं त्या करणार आहेत. आणि होळी कशाची, तर पर्यावरणपूरक होळी. कचऱ्याची होळी करायची आहे, प्लास्टिकची होळी करायची आहे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये असणाऱ्या वाईट विचारांची होळी आपण आज करणार आहोत. आणि त्याच्याचबरोबर रंगपंचमीला पाणी वाया न घालवता किंवा रासायनिक रंगांचा वापर न करता पर्यावरणाच्या दृष्टीनं पाण्याचं रक्षण करणं किंवा पाणी ही जलसंपत्ती टिकवणं आणि नैसर्गिक रंगाचा वापर करणं याच्याविषयी आज आपण सगळ्यांच्यामध्ये जागृती निर्माण करणार आहोत.